हॅलो स्टुडंट्स, परीक्षेला जाता जाता आपल्याला ग्रामरचं रिव्हिजन करायचं आहे. तर नवीन आपण जी सिरीज सुरू केलेली आहे परीक्षेला जाता जाता, यामध्ये आपण टेन्सचा व्हिडिओ पाहिला. टेन्स पाच मिनिटांमध्ये कसं शिकायचं ते आपण मागील व्हिडिओत पाहिलं. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जरूर पाहून घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे हे सर्व व्हिडिओ जे मी तुम्हाला घेऊन येते, जे की परीक्षेला जाता जाता तुम्हाला अगदी दहा मिनिटात, पाच ते दहा मिनिटात तुम्हाला पाहता येतील आणि रिव्हिजन करता येईल. आणि ज्यांना जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना यातला सर्व भाग शिकता सुद्धा येईल. चला तर मग आजच्या सिरीजमध्ये अगदी दहा मिनिटात मी तुम्हाला शिकवणार आहे CHANGE THE VOICE, अगदी नवीन प्रकाराने. ज्या विद्यार्थ्यांना टेन्स येत नाही किंवा टेन्स मध्ये गोंधळ होतो, टेन्स कन्फ्यूज होतो, त्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा या मेथडनी जर व्हॉइस शिकलात तर तुम्हाला तो नक्की जमणार आहे. अगदी शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के तुम्ही व्हॉइस न चुकता सोडवणार आहात, ज्यांना टेन्स जमत नाही त्यांना सुद्धा. चला तर मग पाहूया, सर्वांसाठीच अतिशय सोप्या ट्रिक्स घेऊन मी आले आहे. बघूया CHANGE THE VOICE कशा पद्धतीने व्हॉइस बदलायचा. आधी आपण पाहूया सर्वात प्रथम काही रूल्स, आणि हे रूल्स एका नवीन पद्धतीने मी तुम्हाला सांगते, ते नीट समजून घ्या. हा रूल सर्वांना माहिती आहे की जर आपल्याला व्हॉइस चेंज करायचा असेल तर सब्जेक्टचा बदल ऑब्जेक्टमध्ये करावा लागतो, ऑब्जेक्टचा सब्जेक्टमध्ये. प्रत्येक व्हॉइसच्या वाक्यात ऍक्टिव्ह मधून व्हॉइसमध्ये व्ही थ्री म्हणजेच व्हर्बचा तिसरा फॉर्म घ्यावा लागतो, प्लस त्याच्यामध्ये बाय घ्यावं लागतं आणि बायच्या पुढे आपल्याला सब्जेक्टचं रूपांतर ऑब्जेक्टमध्ये करून घ्यावं लागतं. त्यानंतर आपल्याला प्रत्येक व्हॉइसच्या वाक्यामध्ये योग्य ते टेन्सचे बदल करावे लागतात. मित्रांनो, मैत्रिणींनो, टेन्समध्ये बदल करताना खूप कन्फ्युजन होतं. तर बघा, मी इथे खाली सर्व ह्या वेगवेगळ्या छोट्या ट्रिक्स घेतलेल्या आहेत. या ट्रिक्स कशा आहेत आणि त्या कशा वर्क्स करतात पहा. समजा तुम्हाला टेन्स येत नाही, समजत नाही आहे की कोणता टेन्स कोणता आहे आणि मी आता याच्यात कोणते बदल करू, तर पहा या पद्धतीने लक्षात ठेवा. बघा, दिलेल्या वाक्यामध्ये तुम्ही पहा की व्ही वन आहे का, प्लस एस किंवा ई एस आहे का. जर दिलेल्या वाक्यात व्ही वन किंवा त्याचबरोबर त्याला एस किंवा ई एस फॉर्म लागलेला असेल तर आपल्याला व्हॉइसमध्ये बदल करताना एम is R पैकी एक क्रियापद घ्यायचं आहे आणि plus V three form. V three form तर प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला घ्यावाच लागणार आहे. आता पहा, इथे तुम्हाला व्हॉइस नाही समजला तरी सुद्धा तुम्ही जर दिलेल्या वाक्यामध्ये जशा पद्धतीने इथं पहा, शी राईट्स अ लेटर, इथे एस प्रत्यय लावलेला आहे म्हणजे वर्ब आलेला आहे, या पद्धतीनं एस ई एस फॉर्म लागलेला आहे. आता इथे तुम्हाला व्हॉइस ओळखण्याची गरज नाही, फक्त सिम्पली तुम्हाला पाहायचंय वर्ब आहे, हा वर्बला एस प्रत्यय लागलेला आहे, तर आपल्याला काय घ्यावं लागेल, तर उत्तर करताना आपल्याला एम is R घ्यायचं आहे. सी here, मी इथं घेतलेला आहे, आपला ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्टचं मी सब्जेक्ट घेतलेला आहे. पहा इथे आणि त्यानंतर आपण इथे इज घेतलेलं आहे, कारण आपण पाहिलं एस ई एस मध्ये आपल्याला एम is R पैकी एक वर्ब घ्यायचा आहे. अ लेटर सिंग्युलर आहे, त्यामुळे आपण घेतलेला आहे इज. त्यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म बाय आणि ह्या सब्जेक्टचं रूपांतर केलं आहे ऑब्जेक्टमध्ये. सी, TENSE नसेल येत तरी सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की जर आपल्याला हे आपण ओळखू शकलो एवढाच भाग, तर आपल्याला या पद्धतीनं बदल करायचा आहे. आता पहा, जर वाक्यामध्ये एम is R आलेला असेल म्हणजेच दिलेल्या वाक्याचा काळ हा कॉन्टिन्युअस असतो. पण समजा तुम्हाला नाही कळाला काळ, हरकत नाही, फक्त पहा वाक्यामध्ये एम is R आलेला आहे का. जसं ह्या वाक्यात पहा, She is writing a letter, is आलेला आहे, I N G form आलेला आहे. आता मी तुम्हाला सांगितलं एम is R आले का, पहा इथे इज आलेला आहे, तर म्हणजेच हा कॉन्टिन्युअसचा फॉर्म असेल. उत्तर करताना काय घ्यायचंय, एम is R पैकी योग्य ते वर्ब प्लस बीइंग घ्यायचं आहे, वर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. पहा इथे इज आलेला आहे म्हणून मी काय उत्तर केलेलं आहे, अ लेटर ऑब्जेक्टचं सब्जेक्ट, त्यानंतर इज घेतलेला आहे, इज सोबत बीइंग घेतलेला आहे. See here, am is R पैकी एक क्रियापद आणि बीइंग सिम्पली, त्यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म बाय आणि सब्जेक्टचं ऑब्जेक्ट. हे तर रूल्स सर्वांना आता आपोआपच येतील. सो सगळीकडे हे सेम रूल आहे. मी मुद्दाम तुम्हाला समजण्यासाठी एक सेम सेंटेन्स घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हे सर्व रूल्स या मेथडनी TENSE ज्यांना जमत नाही, ज्यांना कन्फ्यूज होतं, त्यांची सुद्धा एकही मिस्टेक झाली नाही पाहिजे, एकही मार्क मायनस नाही झाला पाहिजे. तर पहा आता हा तिसरा रूल लक्षात घ्या. जर दिलेल्या वाक्यामध्ये हॅव किंवा हॅज आलेला असेल, आता मला TENSE जमत नाहीये पण वाक्यात have has आले का मी पाहेल, तर ह्या तिसऱ्या वाक्यात बघा, या वाक्यामध्ये हॅज आलेला आहे. मग आता हॅज आलेला असेल तर सिम्पली मला आन्सर करताना काय करायचं आहे, हॅव किंवा हॅज योग्य क्रियापद घ्यायचं आहे न्यू सब्जेक्टनुसार, त्यापुढे बीन घ्यायचं आहे, वर्बचा थर्ड फॉर्म. पहा म्हणून मी आन्सर करताना लिहिलंय अ लेटर, लेटर सिंग्युलर आहे त्यामुळे मी फक्त हॅज घेतले, हॅजच्या पुढे आपल्याला घ्यावं लागेल बीन. सी here, has, हॅजच्या पुढे बीन घेतलेला आहे. TENSE जमत नसेल स्टुडंट्स तरी सुद्धा या मेथडने तुम्हाला VOICE नक्की जमेल. तसंच पहा आता हा रूल पहा, व्ही टू, व्ही टू जर आलेला असेल म्हणजे वर्बचा सेकंड फॉर्म जर वाक्यात आला असेल तर आपल्याला काय घ्यायचं आहे, was were plus V three. See here, she wrote a letter, हा वर्बचा सेकंड फॉर्म आहे. रोट जर आलेला असेल तर आपण काय केलं, अ लेटर सब्जेक्ट घेऊन त्यापुढे लेटरनुसार वॉज आणि वर्बचा थर्ड फॉर्म. सिंपल.
पहा किती सोपं आहे नाही का? म्हणजे अगदी TENSE जरी जमत नसेल तर या मेथडने, या ट्रिक्सच्या सहाय्याने तुम्ही नक्कीच तुम्हाला VOICE जमणार आहे. व्हिडिओ मला माहिती आहे तुम्हाला नक्की आवडत असेल. ही ट्रिक तुम्हाला ज्यांना ज्यांना आवडेल तर त्यांनी मला नक्कीच लाईक कराल, यात काही शंकाच नाही. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. यातही काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका, मी त्यावर सुद्धा नक्कीच रिप्लाय करेल. आता पहा पुढचा आपला रूल. जर वाक्यामध्ये वॉज वर आलेला असेल, वॉज वर आलेला असेल म्हणजेच दिलेला वाक्याचा काळ कॉन्टिन्युअस असतो. पण समजा तुम्हाला नाही समजलं तरी she was writing a letter. आता इथे सिम्पली वॉज आले, मी काय करणार आहे, जर वॉज आलं तर मला वॉज वर पैकी एक क्रियापद ठेवायचंय, प्लस बीइंग घ्यायचंय आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म. आता इथे बघा वॉज आलंय म्हणून मी इथे वॉज घेतले ह्या न्यू सब्जेक्टनुसार. इथे जर प्लुरल फॉर्म असेल तर आपण इथे वर घेऊ शकतो म्हणजेच वेअर. त्यानंतर बीइंग आणि थर्ड फॉर्म. सिम्पल, खूप सिम्पल रूल्स आहेत. फक्त हा एवढा चार्ट जो आहे तो व्यवस्थित तुम्ही चार पाच वेळेला लिहून काढा, तुम्हाला सहज जमेल. त्यानंतर पहा वाक्यात जर हॅड आलेलं असेल तर काय होतं, शी हॅड रिटन. पहा हॅड आले, मग बदल काय सांगितलाय, हॅड आलेला असल्यास हॅड प्लस बीन. म्हणून मी आन्सर करताना इथे हॅड घेतलेला आहे. हॅड आल्यावर तर प्लुरल सिंग्युलर कोणताही फॉर्म असो हॅडच येत असतं. त्यानंतर मला बीन घ्यावं लागेल आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म. या प्रकारच्या परफेक्टच्या TENSEमध्ये हे सर्व थर्ड फॉर्म आलेलेच असतात. सी स्टुडंट्स, आपण पाहिले हे प्रेझेंटचे प्रकार. ओके, प्रेझेंट मधले हे तीन प्रकार पाहिले, पास्ट मधले हे तीन प्रकार पाहिले. आता फ्युचरमध्ये, फ्युचर मधले शाल will म्हणजे सिम्पल फ्युचर जर आलं, आता कळत नाहीये मला की माझा TENSE पक्का नाही, मला येत नाही, पण आता शाल will आलं तर वाक्यात मी कसा व्हर्ब कसा VOICE चेंज करेल. सी here, will आलेलं असेल तर आपल्याला काय सांगतो हा रूल, will शाल आलं असेल तर बी प्लस व्हर्बचा थर्ड फॉर्म घ्या. मग विलला will घेतलेला आहे मी, त्यानंतर बी घेतले आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म घेतलेला आहे. सिम्पली स्टुडंट्स, व्हर्बचे फॉर्म मात्र तुम्हाला थोडेफार तरी समजायला हवेत, तर तुम्हाला या ट्रिकचा उपयोग सहज करता येईल. त्यानंतर बघा next rule, she will have, shall have. Will have किंवा शाल have जर वाक्यात आलं असेल तर आपल्याला will have shall have common ठेवायचंय, कोणताही एक घेऊन आणि प्लस बीन घ्यावं लागेल. जसं पहा इथे शी will have, तर will have आल्यावर कोणता TENSE होतो मला समजत नाही समजा, तर अशा वेळेस will have आलं की आपल्याला काय रूल सांगितलेला आहे, मी तुम्हाला जो रूल सांगते की will have, shall have जर आलेलं असेल तर आपल्याला बीन घ्यायचं आहे. पहा, आपल्या ह्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten यामध्ये मी अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या ट्रिक्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. हा सर्व भाग हा तुम्हाला परीक्षेला जाता जाता जस्ट रिवाइज करण्यासाठी तुम्ही हे एक एक व्हिडिओ जर पाहून गेलात तर तुम्हाला परीक्षेला दुसरं कुठलेही नोटबुक ओपन करायची गरज नाही आहे. आणि या पद्धतीनं तुम्हाला जमणाऱ्यांना आणि न जमणाऱ्याला, न्यू कमर्स जे आहेत त्यांना सुद्धा, ज्यांना व्हॉइस अजून समजत नाही त्या सर्वांना हा व्हॉइस नक्कीच सोपा जाणार आहे. तर पहा, आता हा झाला व्हॉइस मधील बदल. तुमच्या लक्षात आला असेल मी इथे जे जे टेन्स घेतलेले नाही तर त्या टेन्सचा व्हॉइस बदल होत नसतो, त्यामुळे आपण एवढेच बदल इथे घेतलेले आहेत. सपोज आता वाक्यामध्ये मोडल ऑक्झिलरीज आलेले असतील, जसं की समजा can, could, may, might, must अशा प्रकारचे मोडल्स आलेले असतील तर त्यावेळेस काय बदल करायचा? जो काही मॉडल वाक्यात आलेला असेल तो प्लस बी घ्यायचा आहे. सी here, आता इथे मी वाक्य घेतलेलं आहे can. Can हे एक मॉडल ऑक्झिलरीज आहे, तर मॉडल आलेलं असेल तर कसं बदल करायचा? सर्व रूल्स बाकी सेम. सो जे काही लेटर ऑब्जेक्ट आहे ते आपण सब्जेक्टमध्ये घेतले. Can modal auxiliaries साठी प्लुरल किंवा सिंग्युलर फॉर्म काही मॅटर करत नाही, जो व्हर्ब आहे तो जशाल तसा मॉडल ठेवा. त्यानंतर बी घ्या, व्हर्बचा थर्ड फॉर्म बाय आणि सब्जेक्टचं रूपांतर ऑब्जेक्टमध्ये. पहा, हे सर्व रूल्स जर तुम्ही फॉलो केलेत तर या ट्रिक्सच्या सहाय्याने मी इथे अजून शॉर्टमध्ये ट्रिक दिलेले आहेत. पहा, या मेथडने ज्यांना टेन्स समजतो त्यांनी असंही लक्षात ठेवायला हरकत नाही. कॉन्टिन्युअस आलेलं असेल तर आपल्याला बीइंग घ्यावं लागतं, परफेक्ट टेन्सचं कुठलंही वाक्य असेल तर आपल्याला बीइंग घ्यावं लागतं आणि मोडल्स आलेलं असेल तर आपल्याला नवीन वर्ब बी घ्यावा लागतो. अशा पद्धतीनं ह्या सर्व शॉर्ट ट्रिक्सच्या सहाय्याने तुम्ही जर व्हॉइसचा अभ्यास केलात तर तुमचा अगदी कुठलाही मार्क मायनस होणार नाही याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. सो स्टुडंट्स, हे रूल्स फॉलो करा, वाचा, पहा, लिहून काढा, म्हणजे तुम्हाला CHANGE THE VOICE शंभर टक्के नाही हजार टक्के नक्कीच जमेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. आणि आता दररोज तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे ग्रॅमॅटिकल पॉइंट एका नवीन व्ह्यू ऑफ पॉइंटनं तुम्हाला ते पाहायला मिळतील. Thank you so much. Thank you for watching.